प्रांताधिकारी थोडक्यात बचावले. पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या वाळूच्या ट्रॅक्टरची प्रांताधिकारी यांच्या वाहनास धडक. चोपडा प्रांताधिकारी मीटिंग आटपून जळगाव येथून परतत असताना त्यांना रस्त्याने वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर दिसून आले. सदर ट्रॅक्टर चालकास थांबवण्याचा प्रयत्न केला असता ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टर पळवण्याचा प्रयत्न केला. यातच प्रांताधिकारी यांनी देखील ट्रॅक्टर थांबवण्यासाठी प्रयत्न केला. यातच ट्रॅक्टरची धडक प्रांताधिकारी यांच्या वाहनास लागल्यानं वाहनाचं नुकसान झालंय. यात प्रांताधिकारी थोडक्यात बचावलेत. अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर क्रमांक MH 19 BG 8076 वाळूने भरलेल्या ट्रॉलीसह खडगाव तालुका चोपडा येथून जात असताना प्रांताधिकारी एकनाथ दत्तात्रय बंगाळे हे स्वतः त्यांचे खाजगी वाहन क्रमांक MH 20 FY 0216 चालवून पत्नी आणि मुलगी यांच्यासह जळगाव येथून जिल्हाधिकारी कार्यालयातून कार्यालयीन मीटिंग आटपून दुपारी काल 3:30 वाजता चोपडा येथे परतत होते. तेव्हा खडगावजवळ वाळूने भरलेले ट्रॅक्टर दिसून आल्यानं त्यांनी खडगाव येथील तलाठी गुलाबसिंग पावरा यांना याबाबत माहिती देत सदर वाहनास थांबवण्यास सांगितलं. तलाठी पावरा यांनी त्यांच्या मोटरसायकलवरून सदर अवैध ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने ट्रॅक्टर न थांबवता तलाठी पावरा यांना शिवीगाळ करीत तू साईडला हो, नाहीतर तुला उडवून देईन अशी धमकी देऊन ट्रॅक्टर पळवून नेले. अखेर प्रांताधिकारी बंगाळे यांनी त्यांच्या खाजगी वाहनाचा वेग वाढवून सदर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करीत ट्रॅक्टरला अडवलं. मात्र तरीही चालकाने वाहन न थांबवता प्रांत बंगाळे यांच्या वाहनास ठोस दिली. यात प्रांताधिकारी बंगाळे हे थोडक्यात बचावले. त्यांच्या उजव्या हाताच्या बोटाला दुखापत झाले तर त्यांच्या वाहनाचं नुकसान झालंय. यावरून चोपडा ग्रामीण पोलिसात प्रांताधिकारी एकनाथ बंगाळे वय 32 वर्ष यांच्या फिर्यादीवरून अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर चालक राजेश विकास मालवे वय 23 वर्ष राहणार खरद तालुका चोपडा व मालक यांच्या विरोधात कलम 353, 332, 379, 504, 506, 427 व महसूल अधिनियम कलम 48 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चालकास पोलिसांनी ताब्यात घेतला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितनवरे करतायत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. महसूल कार्यालयातील तहसीलदार भाऊसाहेब थोरात व नायब तहसीलदार सचिन बांबोडे व इतर कर्मचारी यावेळी ग्रामीण पोलीस स्थानकात हजर होते.
जळगाववरून परतत असताना खडगाव गावाजवळ एक ट्रॅक्टर अवैध वाहतूक करत असताना मला दिसला. तलाठी आणि मी त्याला थांबवण्याचा इशारा करून सुद्धा तो थांबला नाही. त्यामुळे मी आणि तलाठी त्यांना ओव्हरटेक करून त्याच्या समोर गेले असताना त्यांनी मागून येऊन माझ्या गाडीला, स्वतःच्या गाडीला धडक दिल्यामुळे गाडीचे नुकसान झाले आणि माझ्या उजव्या हाताच्या बोटाला दुखापत झाली. त्यामुळे आज ग्रामीण पोलीस स्टेशन चोपडा येथे फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे आणि यापुढेही असेच अवैध वाहतूक करत असताना जर कर्मचाऱ्यावर हल्ला जर झाला तर सर्व कर्मचारी तसेच अधिकारी यांनाही गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ओके.
सर, एकूण किती लोक होते ते?
एकूण ट्रॅक्टर चालक एक जण होता आणि ट्रॅक्टर मालक.
तर अजून कर्मचाऱ्यांना शिवीगाळ, मारहाण वगैरे करण्यात आली आहे का?
शिव्यागाळ आणि मारहाण झालेल्यापेक्षा मागून धडक दिलेली आहे त्यांना गाडीला आमच्या, त्यामुळे तो एक मारहाणीचाच प्रकार आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव. लोकनायक न्यूज.